उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विशाळगड हिंसाचारात उद्ध्वस्त झालेल्या गजापूर ग्रामस्थांची भेट घेतली. जे घडलं ते निंदनीय असून शासन तुमच्या पाठीशी आहे असा विश्वास त्यांनी गजापूर ग्रामस्थांना दिला. गजापूर नुकसानग्रस्तांना आज तातडीची मदत म्हणून शासनाकडून पन्नास हजार रुपयांचे धनादेश वाटप करण्यात आले. उपमुख्यमंत्र्यांनी हिंसाचारग्रस्तांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. नुकसान भरपाई मिळेलच, पण दोषींवर कायदेशीर कारवाई प्रक्रिया सुरू राहील असे आश्वासनही त्यांनी दिले.
त्याच्यात सुरुवातीच्या काळामध्ये असा समज होता की तिथं सगळ्याच बाबतीमध्ये कोर्ट मॅटर असल्यामुळे तिथं काही करता येत नाही प्रशासनाला, असं साधारण पहिल्यांदा सांगण्यात आलेलं होतं. आणि एकदा प्रशासनाने सांगितल्यानंतर ते योग्य आहे असं समजून सरकार त्या बाबतीमध्ये वागत होतं. परंतु नंतर जरा खोलात गेल्यानंतर न्यायव्यवस्थे न्यायालयाच्या बद्दलचं बाजू जे सांभाळत असतात त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तेरा लोक ना तेरा पिटिशनर ही ह्याच्यामध्ये होती, बाकीची नव्हती. मग आता पावसाळ्याच्या काळामध्ये घरात राहतात तिथं त्यांना डिस्टर्ब करायचं नाही, पण जे कमर्शियल तिथं व्यवसाय करतात त्यांचं काढायचं आणि तशा पद्धतीनं काढण्याचं काम हे प्रशासनाने सुरू केलेलं होतं. असं करत असताना खरं तर तिथं सगळ्यांनी समंजस भूमिका घ्यायला पाहिजे होती, परंतु जाता जाता ही जी वाडी आहे इथं आता आपण पत्रकार मित्रांनी पण पाहिलं, मी स्वतः बघितलं, इथं राजेश पाटील आहेत, बाकीचे सगळे प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी आहेत, सगळ्यांनीच बघितलं. काही निष्पाप लोकांच्या गाड्या तोडलेल्या आहेत, मोटरसायकली फोडलेल्या आहेत, स्कूटर फोडलेले आहेत, घराच्या काचा फोडलेल्या आहेत, दरवाजे तोडलेले आहेत. अशा पद्धतीचं नुकसान इथं कर करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे. वास्तविक त्यांचा तसा अर्थार्थी विशाळगडाच्या वर असणाऱ्या अतिक्रमणाचा आणि इथं राहत असणाऱ्या लोकांचा काही दुरान्वय देखील संबंध नव्हता. आता तातडीची मदत म्हणून शासनाने त्यांना पंचवीस पंचवीस हजार रुपये असे पन्नास हजार रुपये प्रत्येकी मदत केलेली आहे.